सावित्रीमाईच्या लेकींनो, सावित्रीमाईंची आज एकशे पंच्याण्णववी जयंती. खरं तर दोनशे वर्षापूर्वी एक महिला महिलांच्या शिक्षणासाठी आपल्याला काम करायचंय हा वसा घेते, हे ध्येय ठरवते आणि ती त्या दृष्टीने वाटचाल देखील करते. आपण आजच्या युगात, एवढ्या आधुनिक युगात अनेक काही गोष्टी ठरवतो, परंतु त्या मार्गाने आपण जातोच असं नाही. परंतु दोनशे वर्षापूर्वी जी महिला स्वतः शिक्षित होऊन आणि दुसऱ्या महिलांना शिक्षण देण्यासाठी काम करते आणि प्रत्यक्षरित्या स्वतःला झोकून देते, केवळ महिलांचं शिक्षणच नाही तर त्यांचं सामाजिक जीवनामध्ये होत असलेली जी काही त्यांची शोषण आहे त्या शोषणाच्या विरोधात जी ठामपणे उभी राहते, दोनशे वर्षापूर्वी असे ऐतिहासिक विचार ज्या सावित्रीमाईंचे होते त्या सावित्रीमाईंना आजच्या दिवशी शतशः नमन. आताच एक बातमी वाचण्यात आली की पिंपरी चिंचवडच्या माजी महापौर ढेरे म्हणून कोणीतरी एक वक्तव्य केलं, त्यांनी नंतर माफीनामा सुद्धा दिला की सावित्रीबाई ह्या इंग्रजांच्या भांडी घासत होत्या. अगं ताई, तू कुठेतरी भांडी घासत होती, तू त्या महापौर पदापर्यंत गेली देखील नसती, परंतु ही केवळ माझ्या सावित्रीबाईंची कृपा आहे की तू त्या पदापर्यंत जायला लायक झालीस. विचार करा, आज जर आपण शिकलो नसतो, हे ऐतिहासिक पाऊल जर सावित्रीबाईंनी उचललं नसतं तर कुठेतरी भांडीच घासत असतो, कुठेतरी कुणाच्या तरी शोषणाचे बळी झालो असतो. परंतु आजच्या स्त्रीला या बाबतीत जराही भान किंवा या बाबतीत जराही ती त्यांच्याविषयी कृतज्ञता आपल्याला दिसत नाहीये. आपण शिकलो, परंतु शिक्षणाचा उपयोग आपण काय केला हे खरोखर तपासण्याचा विषय आहे हा. आज आपण जगातले अनेक लढे किंवा अनेक अधिकारांच्या बाबतीतला जेव्हा इतिहास वाचतो तर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सगळ्यांनी आयुष्य आपल्यासाठी खर्ची घातलं. अनेक जे काही प्रगत देश आहेत त्यांच्याकडेच देखील महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता, त्यांना लोकशाहीमध्ये काही सहभागी होण्याचा अधिकार नव्हता, परंतु या महामानवांमुळे आज आपण किती सुखी आहोत. आपण पुरुषाच्या बरोबरीने पगार घेतो, त्याच्या बरोबरीने आपल्याला संपत्तीचा हिस्सा मिळतो, आपल्याला अन्याय झाला तर त्याविरुद्ध भांडता येत आहे, पतीच्या जाचाविरुद्ध आपल्याला बोलता येत आहे. आज जर सावित्रीमाई आणि आंबेडकरांसारखे जर विभूती या देशात जन्माला नसते आल्या, या समाजात जन्माला नसते आल्या तर आपण कुठे असतो? परंतु हे विचार आपण कुठेही घेत नाही किंवा याविषयी आपल्याला दोनशे वर्षापूर्वी या लोकांनी काय शिकवण दिली हे जर आपल्याला अजून देखील समजत नसेल तर आपल्यासारखे दुर्दैवी आपणच आहोत. या सावित्रीमाईंची तिसरी चौथीला शिकणारी एक विद्यार्थिनी इंग्रजांना पत्र लिहून कळते लिहिते की आम्हाला असे धर्मग्रंथ नकोत की जे आम्हाला वाचण्याचा अधिकार नाही किंवा आम्हाला ते ज्ञान घेण्याचा अधिकार नाही. आणि आज दोनशे वर्षानंतर आपण काय करतोय, म्हणजे ज्या उद्देशाने आपल्याला या लोकांनी साक्षर केलं तो उद्देश आपण कुठेतरी विसरतोय. सावित्रीमाई तर किती पुढारलेल्या होत्या, स्वतः शिकल्या महिला केशवपणासारख्या प्रथांना ज्यांनी आळा घातला, आज आपलंही केशवपण झालं असतं हे लक्षात घ्या. म्हणजे आता सावित्रीमाईंवर आलेला पिक्चर आपण मध्ये बघितला की तो प्रदर्शित होऊ नये म्हणून अनेक पाखंडी लोकांनी त्याविषयी गरळ ओकल्या आणि त्यांना अतिशय जळजळ झाली त्या विषयाची की सावित्रीमाईंवर चिखलफेक करतानाचा सीन तुम्ही त्याच्यातनं काढून टाका, सावित्रीमाईंवर जे काही हल्ले केले किंवा जी वागणूक दिली असे जे काही सीन होते ते तुम्ही काढा. म्हणजे दोनशे दोनशे वर्षापूर्वी जी महिला या सगळ्या विचित्र लोकांमध्ये राहून पुण्यासारख्या कर्मठ ठिकाणी राहून जिने हे काम केलं त्या स्त्रीचे उपकार आपण आज विसरतोय. आणि एवढी पुरोगामी महिला की जी स्वतः एक सुंदर साहित्यिक होती, स्वतः पहिली शिक्षिका होती, जिने आपल्या पतीच्या बरोबरीने केशवपणासारखी रूढींना तिने प्रतिबंध केला, त्यावेळी तिने तीनशे चारशे लोकांचा न्हावी लोकांचा संप तिने घडवून आणला. हे काही खाऊ नव्हतं, त्यावेळी कुठली प्रसार माध्यमं नव्हती, कुठलाही प्रकारचा सोशल मीडिया नव्हता, तुमचे विचार मांडण्याचे कुठलंही माध्यम नसताना अशा ऐतिहासिक कामं या दोघांनी केली. त्याच्यानंतर स्वतःला मूल झालं नाही म्हणून एका विधवेचा मूल जिने दत्तक घेतलं, विधव्यांवर होणारे अत्याचार आणि अशातून जन्माला येणाऱ्या मुलांसाठी जिने स्वतःचं घर त्यांच्यासाठी दिलं, आपल्या स्वतःच्या मुलाला जिने जो यशवंत नावाचा मुलगा दत्तक घेतला एका विधवेचा, त्याच्यासाठी लग्न जेव्हा जमवलं तेव्हा आपली सुनबाई तिने आपल्या मुलाशी तिचे विचार जुळतील का जुळतात का हे पाहण्यासाठी स्वतःच्या घरी आणून ठेवलं, तिच्या आईवडिलांची परवानगी घेऊन. एवढी पुरोगामी विचार करणारी महिला जिने आपल्या पतीच्या चितेला जिने स्वतः अग्नी दिला, जेव्हा यशवंताला त्यांच्या कुटुंबियांकडून विरोध झाला फुलेंच्या निधनानंतर, तेव्हा सर्व विधी ज्या महिलेने केले अशी विचार ठेवणारी महिला आपली खरी सरस्वती माता किंवा आपली खरी आदर्श आहे. आणि आज आपण कुठल्या जंजाळात अडकतोय. मा, माता जिजाऊ शिवरायांना, छत्रपती शिवारी शिवरायांना किंवा संभाजीराजांना का घडवू शकल्या हो? कारण त्या स्वतः तेवढ्या पुढारलेले विचार ठेवत होत्या. आपण केवळ राहणीमानांनी किंवा आपण आजच्या आधुनिक युगातली साधनं वापरतो त्याच्याने आपण पुढारलेले आहोत हा आपला गैरसमज आहे. आपण या सगळ्या आधुनिक साधनांनी घेऊन वावरतो. मोबाईल असतील, आपल्या अनेक सुखसुविधा असतील, आपण वावरत असलेले आपल्या अनेक गोष्टी यामध्ये येतील, परंतु हे आधुनिक जगात जरी आपण जगत असलो तरी आपले विचार मात्र अजूनही आधुनिक झालेले नाहीत. दोनशे वर्षापूर्वी आपल्यासाठी जे जे काही या समाजसुधारकांनी केलं त्याचा उकल, त्याचा मतितार्थ आपण आज देखील घेतलेला नाही, हे त्रिवार सत्य आहे. अथर्व शीर्ष म्हणणाऱ्या त्या महिला पुण्यातल्या, त्यांनी कधी भिडेवाड्याकडे बघून आणि त्या जे अथर्व शीर्ष वाचण्याची क्षमता किंवा लायकी आपली ज्यांनी घडवली ते जरा भिडेवाड्याकडे बघून देखील त्यांचे देखील उपकारांची कुठेतरी आभार मानायला पाहिजेत. आपण शिकलो पण पोथ्या आणि केवळ आणि केवळ भंपकबाजी करण्यासाठी म्हणून आपण शिक्षण घेतलंय आणि तेच आज आपण आपल्या पुढच्या पिढीकडे देखील संक्रमित करतोय. आपण नाही शिवाजी घडवू शकत, आपण नाही संभाजीराजे घडवू शकत, आपण नाही छत्रपती घडवू शकत. का तर आपण केवळ अंगोपांगाने आणि आपल्या राहणीमानाने पुढारलो, आपण कुठेही विचारांनी पुढारलो नाही. ही निदान आजच्या स्त्रीची तरी खूप मोठी ड्रॉबॅक म्हणूया किंवा खूप मोठा हा ही पोकळी आहे. याला कुठेतरी शिक्षण व्यवस्था आणि समाज देखील तितका जबाबदार आपण म्हणूया, पण कुठेतरी हे ज्यांनी आज आपल्याला संसदेपासून तर लष्कर असेल, शिक्षकापासून वकील, इंजिनियर, डॉक्टर अशा अनेकहून क्षेत्रामध्ये आज आपण केवळ आणि केवळ या आपल्या समाजसुधारकांच्या आयुष्य ज्यांनी खर्ची घातलं केवळ त्यांच्यामुळे आहोत हे लक्षात घ्या. आणि कुठेतरी हे विचार आपण अंगी करून आणि आपल्या पिढ्यांना देऊ तेव्हा कुठे हे विचार जिवंत राहतील. अन्यथा आजचं जे युग पाहिलं तर केवळ धर्मदृष्टीत एक पूजन स्त्रीचं होतंय, परंतु खरोखर स्त्री स्त्रीच्या बाबतीत आजही आजची परिस्थिती तर अशी आहे की पुन्हा तिला सती जायचा काळ येतो की काय अशा पद्धतीची वागणूक या समाजामध्ये आहे. अनेक अत्याचार आपण बघतोय, बिल्किस बानोपासून तर आताच तो सेंगर नावाचा एक नराधम सोडण्यापर्यंत. तर अशी जर बलात्कारांना अभय देणं असेल, स्त्रियांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची ठोस उपाययोजना नसेल, तर यापुढे आपण जर सक्षम झालो नाही विचारांनी, तर आपण आपली लढाई लढू शकत नाही, एवढं मात्र नक्की. धन्यवाद.